पुरानं बाधित झालेल्या Solapur जिल्ह्यातील पंच्याण्णव गावांपैकी चौऱ्याहत्तर गावांचा वीज पुरवठा सुरळीत, अधीक्षक अभियंता सुनील माने यांची माहिती.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Solapur जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि सीना नदीला आलेल्या पुरानं दिनांक पंधरा ते चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत महावितरण Solapur मंडळ अंतर्गत एकूण पंच्याण्णव गावांचा वीज पुरवठा पूर्णतः खंडित झाला होता. परंतु गावातील पुराचं पाणी कमी झाल्यानंतर महावितरण कंपनीनं तात्काळ चौऱ्याहत्तर गावातील वीज पुरवठा पूर्ववत केलाय, अशी माहिती महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांनी दिली आहे. Solapur जिल्ह्यातील महावितरणचे तेहतीस अकरा केव्ही क्षमतेचे एकूण एकोणीस उपकेंद्र अतिवृष्टीमुळे आणि पुराचं पाणी उपकेंद्रात गेल्यानं बंद करण्यात आले होते. करमाळा तालुक्यातील आवाटी, मोहोळ तालुक्यातील लांबोटी आणि भांबेवाडी, माढा तालुक्यातील कुंभेज, दक्षिण Solapur तालुक्यातील औराद, हत्तरसंग कुडल आणि वडकबाळ, अक्कलकोट तालुक्यातील कोरसेगाव, गुड्डेवाडी ही उपकेंद्र बाधित झाली होती. त्यामुळे अकरा केव्ही क्षमतेच्या एकूण ब्याण्णव वाहिन्यांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. या ब्याण्णव वाहिन्या बंद असल्यानं एकूण अठ्ठावीस हजार एकोणसाठ घरगुती ग्राहक आणि एकोणचाळीस हजार एक्केचाळीस शेतीपंप ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित झालेला होता, अशी माहिती वीज वितरण कंपनीकडून देण्यात आली आहे. तसंच सीना नदी काठ भागात असलेले महावितरणचे शेतीपंपास वीज पुरवठा करणारे एकूण पाच हजार सहाशे चार वितरण रोहित्र फार मोठ्या प्रमाणावर पाण्याखाली गेल्यानं सुरक्षिततेच्या दृष्टीनं या वितरण रोहित्रांचा वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. महावितरणचे अंदाजे नुकसान पंचवीस ते तीस कोटींपर्यंत झाल्याचं आढळून आलंय.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.